श्री स्वामी समर्थ. पितृदोष सेवा. पितृदोष. मागच्या तीन पिढ्यांनी कुणी पुरुष व्यक्ती अपघाती, कमी वयात आजारी, साप चावून, आत्महत्या करून किंवा मागच्या पिढीपासून घरातून कोणी दैवी नाग, साप मारला असेल तर हा पितृदोष लागतो. स्त्रीदोष. आत्महत्या, नको असताना घटस्फोट, घरातून काढून देणे, अतिशय त्रासदायक वागणूक, पिळवणूक, तडपवून मरण आलेली स्त्री, इस्टेट असताना तिची फरफट करणे, तिच्या वाटेचा तिचा हिस्सा बळकावून तिला त्रास देणे आणि मग ज्यास आपण तळतळाट म्हणतो त्यालाच स्त्रीदोष असे म्हणतात. स्त्रीदोषमध्येच मातृदोषाची पूजा एकत्रित केली तरी चालते. निपुत्र दोष. ज्या जातकांना मुलं मुली झाले नाही किंवा जगले नाही, शास्त्रीयदृष्ट्या निसंतान माणसाची विकत घेतलेली इस्टेटही फलित होत नाही आणि दिलेले दान, अन्नधान्य काहीही फलित नसते. आपल्या नात्यात अशी व्यक्ती असेल तर भाऊबंदांना मातृपितृदोष लागतो. कन्यादोष. लग्नाच्या आधी मयत मुलगी, घर सोडून गेलेली मुलगी, घराण्यातून एखाद्या मुलीचे लग्न कुणापासून मोडले आहे, साखरपुडा मोडला आहे, आपल्यापासून त्रासून जाऊन एखाद्या मुलीने आत्महत्या, घर सोडून जाणे असे प्रकार मुलींसाठी झाले तर कन्यादोष लागतो. तसेच दैवी नाग किंवा साप मारला गेला असेल तर ब्राह्मण दोष. आपण ब्राह्मणाला देव समजून पूजा करतो, पण त्यांचा किंवा त्यांच्या स्त्रियांचा अपमान आपणाकडून झाला तर हा ब्राह्मण दोष लागतो. श्री स्वामी समर्थ.